अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की. सज्जन हो, आज सतरा जुलै. बिकट वाट वहिवाट नसावी, धोपट मार्गा सोडू नको. भाग एक. ओम परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज यांनी कधी ग्रंथ हाताळले, पुस्तके वाचली, अभ्यास केला हे मीच नव्हे तर कोणी आपल्या चर्मचक्षुनी पाहिले नाही. मात्र योग्य वेळेला योग्य दाखला मुखातून कठा कसा कुठून येतो हे कळत नाही. त्यात केवळ एका संतांचे वाङ्मय नसायचे तर तमाशापासून कीर्तनापर्यंत, लावणीपासून अनंत फंदी यांच्या फटक्यापर्यंत सर्व प्रकारचे वाङ्मय असायचे. श्री महाराजांच्याकडे ज्ञान तसा मान होता. त्यामुळे ज्याने नवनिर्मिती केली व भले भले ती साहित्यातील असो, विज्ञानातील असो, सर्वांच्या बद्दल त्यांच्या मनात अत्यंत आदर असायचा. त्यातीलच ही वरील ओळ ही फटका या प्रकारामध्ये मोडते. हा फटका हा प्रकार लिहिणारे अनंत फंदी हे एक ब्राह्मण समाजाचे होते. पद्य रचनाकार होते. अनंत आणि फंदी जोडगोळी तमाशा सादर करीत असत. महाराष्ट्रापासून परदेशापर्यंत त्यांनी तमाशा पोहोचविला. खूप गर्दीमध्ये त्यांचा तमाशा चालायचा. ते लोक प्रसिद्ध होते. तोबा गर्दी तुडुंब गर्दी व्हायची. एकदा तर मध्य प्रदेशामध्ये डाकूनही त्यांची गाडी अडवली. सर्वजण हादरून गेले, आता करायचे काय? मात्र सारे दरोडेखोर म्हणाले, तुम्ही जर आम्हाला तमाशा करून दाखवाला दाखवणार असाल तर आम्ही तुम्हाला सोडणार. त्यांनी तिथेच तमाशा करून दाखवला आणि त्यांची सुट्टी झाली. अहिल्याबाई होळकर यांची गाठ पडल्यानंतर अहिल्याबाई म्हणाल्या, तुम्ही विद्वान आहात आणि सारे वाङ्मय तमाशातील लिहित आहात, त्यापेक्षा धार्मिक लिखाणाकडे का वळत नाही? आणि हाच त्यांच्या संक्रमणाचा वेळ होता आणि ते लिखाणासाठी धार्मिक क्षेत्राकडे वळाले आणि फटका हा नवीन प्रकार सुरू झाला. या फटक्यामधून लोकांना लोकशिक्षण देणे, शहाणे करून सोडणे हा उद्देश असायचा. जसे की हटातटाने पटा रंगवुनी जटा मठाची उठाठेव का करी, हे ढोंगी साधूसाठी उद्देशून लिहिलेले फटके फार गाजले होते.
तसाच श्री महाराजांनी उद्धृत केलेला बिकट वाट वहिवाट हाही फटका फार गाजला होता. त्यातून सामान्य जनाला आदर्श कसे वागावे याचे शिक्षण फार चांगल्या पद्धतीने लिहिलेले आहे. फटका म्हणजे फटका मारूनच सांगितलेले आहे, असे या रचनेचे वैशिष्ट्य असते. आई बापावर रुसू नको, दुर्मुखलेला दिसू नको, व्यवहारामध्ये फसू नको, परिपोटासाठी भलत्या सलत्या उठा ठेव तू करू नको, बरी खुशामत शहाण्याची पण मूर्खाची ती मैत्री नको, स्नेहासाठी पदर मोड कर परंतु जामीन राहू नको, मी मोठा शहाणा धनाढ्य गर्व असा तू करू नको, दो दिवसाची तुझी रे सत्ता बेभान तू होऊ नको. वरील माहिती सांगतानाच शाहीर अनंतराव म्हणतात, दुसऱ्याच्या वर्मावर बोट ठेवून त्याचे हृदय दुखावणे तुला अधिकार नाही, हे पाप तू घेणे योग्य नाही. अर्थात हा सारा प्रकार पेशवाई काळामध्ये प्रसिद्ध झाल्याने त्याची वाहवाफूर फार झाली होती. शब्दापुढे शब्द ठेवत त्यातील यमक साधत व थोर अर्थाची जुळवण ही या फटक्यांची वैशिष्ट्य होत. जे संतांनी सांगितले तेच या फटक्यामधून साध्य केले आहे. ज्या आई वडिलांनी तुला सांभाळले, लहानाचा मोठा केला, त्या आई वडिलावरती तू रुसू नकोस, कायम दुर्मुखलेला दिसू नकोस, सदा हसतमुख त्याला सदा सुख, असे श्री महाराज म्हणायचे. उर्दूमध्ये एक म्हण आहे, क्यों मिया तुम्हारा मुख ऐसा क्यों है, मेरा मुख वैसा ही है. कायम दुर्मुखलेले चेहरे काही काही जणांचे असतात, तोंडावरची माशी उठत नाही, त्यांना बघितल्यावर हस हसतमुख सुद्धा रडत बसेल, असे काही काना काही जणांचे चेहरे असतात. आपल्याला बघितल्यावर इतरांना आनंद व्हावा असे आपले हसतमुख असावे. व्यवहार कर पण त्यामध्ये फसू नकोस, त्याचबरोबर रिकामा बसू नकोस. व्यवहार भरपूर कर मात्र सावधपणाने कर, त्यात फसू नकोस, मात्र पोटासाठी भलत्या सलत्या उठाठेवी तू करू नकोस. शहाण्याची खुशामत कर पण मूर्खाची मैत्री नको. वेळ आली तर एखादा मला कर्जासाठी जामीन हो म्हणेल, मात्र त्याच्यासाठी पदरमोड कर परंतु जामीन राहू नकोस. अशा कितीतरी छोट्या मोठ्या गोष्टीचे ज्ञान त्यांच्या फटक्यामधून आपणास मिळते. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो.